congress चे नेते Sachin Sawant आपल्यासोबत आहे. सचिनजी, खरं तर आज मोठं आंदोलन पाहायला मिळालं, पोलिसांनी तुम्हाला सुद्धा ताब्यात घेतलं होतं, गुन्हे दाखल केलेले आहेत, काय नेमके गुन्हे दाखल केले?
नाही, या संदर्भामध्ये आंदोलनाचं राजकीय आंदोलन आहे आणि गुन्ह्याची माहिती अजून काही अद्याप आपल्याला दिलेली नाही. प्रश्न असा आहे की सरकार हे विरोधकांचा आवाज दाबण्याचा किती मोठ्या पद्धतीने प्रयत्न करतंय हे याच्यातनं दिसून येतं आणि कुणीही त्यांच्या विरोधामध्ये आवाज उचलता कामा नये. गुन्हेगारीच्या मागे उभं राहणारं सरकार आणि त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलतोय. काय करतंय युवक congress आणि सगळेजण congress जण डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळावा याच्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. कोण आहे ती? ती एक शिक्षित महिला, युवा महिला, त्या युवा भगिनीच्या मागे सगळेजण उभे आहेत. एके ठिकाणी सरकार अपराध्यांना मागे उभं राहत आहे आणि इथं अपराध्यांच्या विरोधामध्ये आवाज उचलणाऱ्यांचा आवाज दाबतंय. हा जो विरोधाभास आहे संपूर्ण 12 कोटी जनता महाराष्ट्राची पाहते आहे की राज्याचं सरकार हे अपराध्यांच्या गुन्हेगारांच्या मागे उभं आहे आणि ज्या पद्धतीनं चौकशी न होता लगेचच क्लीन चिट देऊन टाकण्यासाठी पुढाकार घेतला जातो आणि SITच्या नावाने देखील फसवणूक केली जाते. सांगितलं आता SIT आहे, नंतर कळतं की एक अधिकारी आपल्याला पाठवलाय. तर या सगळ्या गोष्टी असं आहे, ज्या पद्धतीने आम्ही सातत्यानं म्हणतो हे वोटचोर सरकार आहे, हे जमीनचोर सरकार आहे, आता न्यायचोर पण सरकार आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, त्यामध्ये युती आघाडी कशी होणार हा प्रश्न आहे. तुम्ही आधीच भूमिका स्पष्ट केली आहे का मनसेसोबत जाण्याचा अद्यापर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. मात्र आज पाहतोय आपण का नाशिकमध्ये मनसे आणि congress जे आहे ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे.
मी असं कोणालाही अधिकार दिलेला नाही. congress पक्षानं भूमिका पहिल्यापासून स्पष्ट केलेली आहे की आघाडी करावी किंवा नाही करावी या संदर्भामध्ये तुम्हाला तिकडे मोकळीक जरी दिली असेल स्थानिक ह्याला तर त्याच्यावरती शिक्कामोर्तब जे आहे ते प्रदेश अध्यक्ष आणि प्रदेश congress करत असते. आणि दुसरीकडे या अगोदर देखील स्पष्ट निर्देश देण्यात आले होते की जर तुम्हाला आघाडी करायची आहे तर तुम्ही फक्त इंडिया आघाडीचे सदस्य आहेत त्यांच्याबरोबरच चर्चा केली पाहिजे. आणि मी स्वतः नाशिक congress चा प्रभारी आहे, त्यामुळे मला न माहिती असता अशा पद्धतीने काही कार्यकर्ते जर काही त्या ठिकाणी करत असतील तर त्याला काही अर्थ नाही आहे. अधिकृतपणे congress पक्षानं कुठल्याही तऱ्हेची अजूनही आघाडी केलेली नाही.
पण congress चं टार्गेट आहे की भाजपला हरवणं, मनसेचं टार्गेट सुद्धा आहे भाजपला हरवणं. जर दोघे एकत्र येऊन जर समजा भाजपला हरवणार असेल किंवा तुम्हाला फायदा होणार असेल तर तरीही तुम्हाला मनसे नको आहे?
असं आहे की साधन आणि साध्य, साध्य काही असू दे, साधन देखील तितकंच महत्त्वाचं असतं. साध्याबरोबरच त्याची तेवढी किंमत त्या ठिकाणी असते. त्यामुळे या संदर्भामध्ये एवढंच आम्ही सांगू इच्छितो की congress पक्ष कुठल्या पद्धतीनं निवडणुका लढवाव्यात याचाच निर्णय स्वतः congress पक्ष घेईल.
हर्षवर्धन सपकाळने म्हटलं आहे की त्यांना नोटीस जारी केलेली आहे, कारवाई करणार त्यांच्यावरती?
या संदर्भामध्ये आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे की अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तिथे जिल्हाध्यक्षही नव्हते आणि ते बाहेर आहेत आणि काही पदाधिकारी तिथे गेले होते, त्यांनी माझ्याशी चर्चा केली होती. तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीचं आम्ही काही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे वस्तुस्थिती काय आहे ह्याच्या संदर्भामध्ये ते स्पष्टीकरण आल्यानंतर पाहू.
तुमचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की मुंबईमध्ये congress स्वबळावर लढणार आहे.
असं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि आम्ही ज्या पॉलिटिकल अफेअर्स कमिटी जी मुख्य ही आहे मुंबई congress ची, यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा ही केंद्रीय नेतृत्वाची झालेली आहे. एक बहुतांश एकमत आहे या संदर्भामध्ये आणि त्या सार्वत्रिक जे मत आहे त्याला मला असं वाटतं वाचा देण्याचं काम वडेट्टीवार साहेबांनी केलं आहे. प्रश्न असा आहे की केंद्रीय नेतृत्व जे आहे त्यांनी आमच्या भूमिका ऐकलेल्या आहेत आणि त्यानंतर आता लवकरच निर्णय अपेक्षित आहे.
म्हणजे इंडिया आघाडीमध्ये आहेत, मग उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, यांना सोबत घेणार नाही तुम्ही?
नाही, हा संदर्भामध्ये निर्णय जो आहे तो आताच्या राजकीय परिस्थितीनुसार जी राजकीय समीकरणं आमच्या समोर येत आहेत त्याच्या अनुषंगानं आम्ही प्रत्येकानं आपापलं मत केंद्रीय नेतृत्वाला मांडलेलं आहे. पण अद्याप काही निर्णय त्या संदर्भामध्ये केंद्रीय नेतृत्वाचा झालेला नाही, लवकरच होईल. आमची जी काही भूमिका आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती ते आमच्या अंतर्गत जो विषय आहे त्या अनुषंगानं आम्ही त्यांच्या कानावर टाकलेला आहे.
एकीकडे तुम्ही म्हणताय की जर युती आघाडी करायची असेल ती इंडिया आघाडीतल्या किंवा महाविकास आघाडीतल्या यांच्याशी, कारण आता म्हणताय की आमची भूमिका मांडलेली आहे, त्यामुळं भविष्यात जाताना सुद्धा तुम्ही
असं आहे की दोन विषय वेगळे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता तर महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या बद्दल चर्चा नाही. आता जे चालले ते नगर परिषदा, नगरपालिकाच्या निवडणुका राज्यस्तरावरती त्या चाललेल्या आहेत आणि त्या ठिकाणी ज्या ज्या पातळीवरती स्थानिक मुद्द्यांवरती त्या निवडणुका व्हाव्यात या अनुषंगानं स्थानिक लोकांना आम्ही त्या ठिकाणची मुभा दिलेली आहे की तुम्ही त्या संदर्भामधला निर्णय हा घ्यावा, एकत्र जायचंय, कोणाबरोबर जायचंय किंवा एकटं जायचंय. परंतु जर एकत्र म्हणजे तर तुम्हाला आघाडी करायची असेल तर आम्ही त्याच्या संदर्भात स्पष्ट निर्देश दिला की इंडिया आघाडीच्या सदस्यांबरोबर करावे. त्याच पद्धतीनं मुंबईचे जे मुंबई congress आहे त्याचं स्थानिक नेत्यांशी सगळ्यांशी चर्चा जी झालेली आहे त्याच्या अनुषंगानं केंद्रीय नेतृत्व देईल. आम्ही आपली भूमिका जी आहे ती केंद्रीय नेतृत्वाला सांगितलेलं आहे.
तयारी सुरू केली स्वबळाची मुंबईमध्ये.
आता आमची पक्षांतर्गत जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे ऑलरेडी. आता जवळपास माझ्या मते 1300-1400 तर अर्ज आमच्याकडे उमेदवारीसाठी आलेले आहेत. congress हा एकमेव पक्ष आहे गेल्या निवडणुकांमध्ये की मुंबईतल्या सर्व जागांवरती congress पक्षाला उमेदवार मिळतात आणि congress पक्ष लढतो. आणि यावेळेला तर जो प्रतिसाद आहे तो प्रचंड आहे, म्हणजे आमच्याही कल्पनेच्या पलीकडे प्रतिसाद आहे.
तुमची भूमिका तीच आहे की स्वबळावर लढलं पाहिजे?
आमच्या पक्षांतर्गत प्रक्रिया सुरू झालेली आहे. आम्ही केंद्रीय नेतृत्वाचा निर्णयाची वाट पाहत आहोत आणि मग त्याला मूर्त स्वरूप आल्यानंतर मग पुढचं काय रणनीती ते ठरेल.
तुम्ही असं दिलंय की स्वबळावरती लढलं फायदा होईल म्हणून?
या संदर्भामध्ये आमच्या अंतर्गत भूमिका ज्या आहेत, त्या काही भावना आहेत, त्या सगळ्यांनी मिळून केंद्रीय नेतृत्वाला मांडलेल्या आहेत, त्या जाहीर करण्याच्या नसतात.
पाहतोय आपण आमच्या अंतर्गत भावना ज्या आहेत त्या केंद्रीय नेतृत्वाकडे मांडलेल्या आहेत आणि आता केंद्रीय नेतृत्व त्यावरती निर्णय घेईल असं Sachin Sawant म्हणताना पाहायला मिळत आहेत. Cameraman Sachin Shinde sir, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.